हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल. हा सनातन धर्माचा एक पवित्र सण आहे, जो कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णू त्यांच्या 4 महिन्यांच्या योगिक निद्रामधून जागे होतात आणि सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते. या लग्नाचे धार्मिक महत्त्व खूप आहे. कन्यादानाइतकेच पुण्यपूर्ण परिणाम मिळतात. तर या सणाबद्दलच्या सर्व महत्त्वाच्या तपशिलांचा शोध घेऊया, त्याच्या तारखेपासून सुरुवात करून. सनातन धर्मात तुळशी विवाह हा सण अत्यंत पवित्र मानला जातो. हा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 12व्या दिवशी देवउठणी एकादशीच्या नंतर किंवा नंतर साजरा केला जातो. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांच्या योगिक निद्रामधून जागे होतात आणि या दिवसापासून सर्व शुभ कार्ये सुरू होतात. तर या महत्त्वपूर्ण सणाचे प्रमुख पैलू जाणून घेऊया. तुळशी विवाह 2025 शुभ मुहूर्त. वैदिक कॅलेंडरनुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील शुक्ल पक्ष द्वादशी तिथी 2 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:31 वाजता सुरू होते. 3 नोव्हेंबर रोजी सकाळी 5:07 वाजता ती संपेल. त्यामुळे या वर्षीचा तुलसी विवाह 2 नोव्हेंबर रोजी साजरा केला जाईल. तुळशी विवाह 2025 पूजा विधी. घराच्या अंगणात, बाल्कनीत किंवा पूजास्थळी तुळशीचे रोप लावा आणि त्यावर रांगोळी काढून ते सुंदर सजवा. तुळशीजींना बांगड्या, स्कार्फ, साडी आणि सर्व मेकअपचे सामान अर्पण करा. तुळशीच्या रोपाच्या उजव्या बाजूला शालिग्रामची स्थापना करा. तुळशी माता आणि शालिग्रामला गंगाजलाने स्नान करावे. शालिग्रामला चंदनाचा तिलक आणि तुळशीला रोळीचा तिलक लावावा. त्यांना फुले, नैवेद्य म्हणून मिठाई, ऊस, पंचामृत पाण्याचे शेंगदाणे इत्यादी अर्पण करा. धूप आणि दिवे लावा. शालिग्रामजींना तांदूळ अर्पण केला जात नाही, म्हणून त्यांच्यावर तीळ किंवा पांढरे चंदन अर्पण करा. मंत्रांचा योग्य जप करून देवी तुळशी आणि भगवान शालिग्रामच्या 7 फेया काढल्या जातात. लग्नानंतर आरती करा आणि सर्वांना प्रसाद वाटा. धार्मिक महत्त्व. तुळशी विवाहाचे धार्मिक महत्त्व खूप आहे. असे मानले जाते की जे भक्त तुळशी आणि शालिग्रामचा विधिवत विवाह करतात त्यांना कन्यादानाइतकेच पुण्य मिळते आणि जीवनातील सर्व संकटांपासून मुक्तता मिळते. तुळशीमातेला देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. म्हणूनच या दिवशी तुलसी विवाह केल्याने वैवाहिक जीवनात आनंद, प्रेम आणि समृद्धी येते.
शिवाय अविवाहित मुलींना त्यांचा इच्छित पती मिळतो. पूजन मंत्र. तुलसी श्रीर्महालक्ष्मीर विद्या विद्या यशस्विनी धर्म्या धर्मांना देवी देवी देवमन प्रिया.